नमस्कार मित्रांनो, आज चार जानेवारी दोन हजार चोवीस. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रामध्ये जो काही कमी दाब निर्माण होत आहे, या कमी दाबाच्या प्रभावामुळे आज राज्यात काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका तर काही भागांमध्ये आज मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. आजही मित्रांनो तापमानातील वाढ जी आहे ती कायम राहण्याची शक्यता आहे. थंडीचा जो प्रभाव आहे तो कमी होताना बघायला मिळत आहे. मात्र राज्यात मा भारताच्या उत्तरी भागामध्ये म्हणजेच उत्तर भारतामध्ये थंडीचा कडाका पुन्हा वाढत असून मागील चोवीस तासामध्ये राजस्थानमधील सिकार येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी तापमान पाच अंशाच्या आसपास नोंदवले गेले. पंजाब तसेच चंदीगड, हरियाणा, उत्तर प्रदेश तसेच राजस्थानमध्ये अनेक भागात जे काही किमान तापमान होते ते सहा ते नऊ अंशाच्या दरम्यान बघायला मिळाले. तर पंजाब, हरियाणा, राजस्थानसह उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशामध्ये काही ठिकाणी थंडीची लाट कायम होती. आपल्या राज्याचा विचार केला तर किमान तापमानात काहीशी वाढ झाल्यामुळे थंडीचं जे प्रमाण आहे ते कमी झाले आहे. मागील चोवीस तासामध्ये धुळे येथील कृषी महाविद्यालयात निच्चांकी तापमान बारा पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उर्वरित राज्यात किमान तापमानात चौदा ते वीस अंशाच्या दरम्यान बघायला मिळाले. राज्याच्या किमान तापमानातील वाढ जी आहे ती कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने देखील वर्तवली आहे. आज मित्रांनो काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. हा पाऊस नेमका कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, चला तर बघूया. आज सकाळपासूनच राज्यात बऱ्याच भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यामध्ये मित्रांनो मराठवाडा तसेच अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर विभाग, नागपूर विभागाचा मुख्यत्वे करून पश्चिम भाग तसेच राज्याचा उत्तरी परिसर, धुळे, जळगाव, नाशिकचा उत्तरी भाग, अमरावती, अकोल्याचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलका पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो. दुपारनंतर वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. पावसाला पोषक वातावरण दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा जो काही भाग आहे या परिसरामध्ये दुपारनंतर काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता एकदम कडेचा दक्षिण भाग, त्यामध्ये त्याचबरोबर पुणे विभागातील दक्षिण परिसर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. हा पाऊस मित्रांनो फारच कमी ठिकाणी आहे, तशी शक्यता बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर असणार आहे. मराठवाड्यात देखील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर विभागामध्ये कमी प्रमाणात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण आज आपल्याला बघायला मिळेल. तसेच नाशिक, नगर, पुणे विभागामध्ये ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता.
आज दुपारनंतर मित्रांनो पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका तर काही भागामध्ये मध्यम पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये एकदम कडेचा उत्तरी पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. नंदुरबारचा आसपासचा परिसर, जळगावचा एकदम कडेचा उत्तरी परिसर, अमरावती अकोल्याचा एकदम कडेचा उत्तरी परिसर, शेजारच्या राज्यालगतचा भाग, नागपूर विभागाचा नागपूर गोंदिया भंडाऱ्याचा एकदम कडेचा उत्तरी परिसर आपण स्क्रीनवर बघू शकतो. या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका तर एखाद्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तुरळक भागामध्येही पावसाची शक्यता आहे, सर्वत्र सर्वदूर पाऊस नाही. तसेच नाशिक विभाग, मराठवाडा, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर. तुरळक ठिकाणी किंवा एखाद्या ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.